नमस्कार, मी अनोराची अपर्णा कुलकर्णी आणि आज तुमच्यासाठी अतिशय वेगवेगळ्या आणि युनिक अशा साड्या घेऊन आलेली आहे. दुसऱ्याची साडी पाहिली की आपल्याला असं वाटतं की मेरी साडी से भला उसकी साडी अच्छी क्यों, तर हे असं वाटू नये ह्याच्यासाठी मी खूप नवनवीन कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आजचा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पूर्ण पहा. त्याला कारण असं आहे की प्रत्येक पीस हा वेगळा असणार आहे. एकाच टाईपचे 10 कलर असा अजिबात असणार नाहीये. त्यामुळे प्रत्येक साडी ही मी तुम्हाला उघडून दाखवणार आहे आणि त्याची प्राइस पण सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर पहा. तर आता पहिली साडी मी कमी रेंजपासून ते थोडी जास्त रेंज, आजची रेंज साधारण जी आहे ती 1200 पासून 1300 पासून ती 5000पर्यंत अशी असणार आहे. त्यामुळे व्हरायटी पण भरपूर असणार आहे. आजचा व्हिडिओ पण मोठा होणार आहे, मी तो दोन भागांमध्ये करणार आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली साडी मी तुम्हाला दाखवतेय. अतिशय सुंदर असा हा ग्रे कलर आहे. टसरमध्ये ही साडी आहे आणि त्याचं डिझाईन असं असणार आहे. हा त्याचा पदर आहे आणि ही साडी ओव्हरऑल अशी असणार आहे. अतिशय सुंदर असा कलर आहे आणि ह्याचे काठ जे आहेत ते असे काठ, ही अशी साडी पूर्ण असणार आहे आणि पदर जो आहे त्याचा ही अशी साडी असणार आहे. अतिशय सुंदर साडी आहे आणि अंगावरती किती रिच वाटतेय बघा. फक्त 1550 अशी ह्या साडीची किंमत असणार आहे. दुसरी साडी जी दाखवणार आहे, कलर थोडाफार तसाच आहे पण सी ग्रीनच्या जवळपास झुकणारा असा हा कलर आहे आणि दाखवते मी. खूप सुंदर अशी साडी आहे. हे पहा, हे असं पूर्ण पदरावरती डिझाईन असणार आहे. हा पदर आहे आणि ही साडी आहे. असे सुंदर हत्ती त्याच्यावरती विणलेले आहेत, प्रिंट केलेले आहेत. हे पहा, ही साडी आहे. कलर तुमच्या लक्षात येत असेल, अतिशय गोड कलर आहे आणि त्याच्यावरचं डिझाईन आणि हे काठ आहे त्याचे. आणि साडीची किंमत तेवढीच 1550. ही जी रेंज आहे, आता ह्याचा ब्लाऊज पीस दाखवते. ह्याचा ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आहे. हे पहा, हे ब्लाऊज पीस आहे ह्याचं, हे ब्लाऊज पीस आणि ही साडी.
पुढची जी साडी असणार आहे ती मंगलगिरी साडी आहे. अतिशय सॉफ्ट असा हा कपडा आहे आणि ह्याच्यावरती अशी सुंदरशी नाजूकशी अशी जरी बॉर्डर आहे आणि ह्याच्यावरती सुद्धा कलमकारीचं डिझाईन आहे. त्याचा पदर पण मी तुम्हाला दाखवते. अतिशय सुरेख साडी आहे. फिलिंग म्हणाल तर म्हणजे खूपच अप्रतिम असं फिलिंग आहे. हा त्याचा पदर आहे आणि हा त्याचा ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीस आहे आणि हा पदर आहे. हा पदर असणार आहे आणि ओव्हरऑल साडी जी आहे ती ही अशी असणार आहे. काय साडी आहे! हे त्याचे काठ. अतिशय अप्रतिम अशी साडी आहे आणि ह्याची किंमत आहे 2550 रुपये. अतिशय सुंदर अशी साडी आहे. 2550 फक्त ही ह्याची किंमत आहे आणि फॉल अप्रतिम अप्रतिम असा कपडा आहे. खूपच सॉफ्ट आणि एकदम मऊ, खूप सुंदर, कुठे हटके अशी साडी आहे. रंगही हटके आहे, कॉम्बिनेशन हटके आहे. त्यामुळे ही साडी मस्ट आपल्या वॉर्डरोबमध्ये मस्ट अशी ही साडी आहे. ही जी साडी आहे काथा वर्क मधली आहे. टसरवरती काथा वर्क केलेला आहे आणि सुंदर असा निळा रंग आहे. त्याचा पदर जो आहे तो हा असणार आहे आणि ओव्हरऑल जो आहे ते असा असणार आहे. त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस जो आहे तो एक मिनिट दाखवते मी. अतिशय फ्रेश आहे. हे पहा, हा असा असणार आहे. हा ब्लाऊज पीस आहे. हा उलटी घडी आहे त्याची, मी पूर्ण घडी नाही काढत आहे. आणि साडीला आहे, हा त्याचा पदर आहे. पदरावरती पण काथा स्टिच केलेला आहे आणि ह्याची किंमत आहे 2250 फक्त. अतिशय सुंदर अशी साडी आहे, 2250. ह्यातले आत्ता जी मी साडी दाखवली त्यातले रंग आणि डिझाईन वेगवेगळे आहेत. तर हे जे आहेत ते असे असणार आहेत. हा एक रंग आहे, असं काथा वर्क केलेलं आहे त्याच्यावरती आणि हे काठ असणार आहेत. हा एक रंग आहे त्याच्यामध्ये. पदर जसं मी तुम्हाला त्याचा दाखवला तसाच ह्याचाही हा पदर आहे आणि त्याचंही ब्लाऊज पीस जे आहे ते असं असणार आहे.
हे ब्लाऊज पीस, हे टसरवरती काम केलेलं आहे सगळं, हे काथा स्टिचचं. 2250 फक्त. हा एक रंग आहे. पटापट ऑर्डर करा. 7875593703 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲपला मला अवेलेबिलिटीसाठी आधी मेसेज करायचा आहे. हे पहा, हा पण एक कलर, काय गोड कलर आहे. हा पण एक कलर, त्याला असा गुलाबी नाही म्हणता येणार, ब्रिक रेड कलर, त्याला ही अशी सुंदरशी बॉर्डर, अशी बॉर्डर, हे सगळं काथा वर्क केलेलं आहे. आणि हा त्याचा पदर आहे, पदर पण दाखवते, हा पदर आहे. अतिशय सुंदर साडी आहे आणि ही अंगावरती बघा अशी दिसेल, अतिशय सुंदर अशी साडी आहे. हा screenshot काढणं अतिशय आवश्यक आहे, कारण ह्या सगळ्या साड्यांचे मी फोटो टाकू शकणार नाहीये. तर हा एक कलर आहे, ह्याचा जो पदर आहे असा पदर आहे आणि ह्याचं ब्लाऊज पीस जे असणार आहे ते कॉन्ट्रास्ट असणार आहे. हा एक त्यातला कलर आहे. इतर साड्यांप्रमाणेच ह्याचा पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि बारीक डिझाईन, हा एक त्याच्यामधला पॅटर्न आहे. ही साडी आहे, ही बॉर्डर आहे त्याची आणि पदर जो आहे तो पदर काय सुंदर पदर आहे बघा. हा पदर, ही अशी साडी. हा म्हटलं तर गोल्डन ऑफ व्हाईट अजिबात नाहीये, खूप व्हाईटिशकडे झुकणारा नाही तर येलोइशकडे झुकणारा असा कलर आहे. गोल्डन येलो कलर म्हणता येईल असा हा कलर आहे आणि त्याच्यावरती खूप बारीक असं हे हाताचं हँडवर्क आहे, हे सगळं काथा स्टिच केलेलं आहे. आपल्याला हटके साड्या हव्या असतात आणि माझ्याकडे अनोराकडे तर हटके साड्या, हे सगळे छोटे छोटे जे आहेत ना त्याला असं काथा स्टिच केलेलं आहे, कलर वेगवेगळे. आणि त्याचा जो पदर आहे तो हा पदर असणार आहे. त्याचे काठ आहेत, असे काठ आहेत आणि ही साडी आहे. मी मुद्दाम जवळून ह्याच्यासाठी दाखवते की आपल्याला व्हिडिओ पाहताना अंदाज येत नाही, तर तो पूर्ण अंदाज यावा म्हणून मी साडी पण उघडून दाखवते, अशी अंगावरती पण घेऊन दाखवते आणि तुम्हाला कपड्याचा अंदाज यावा त्याच्यासाठी मी तुम्हाला नेहमीच असं दाखवते की हे पहा हा कपडा, अतिशय सुंदर अशी साडी, किंमत 2250 रुपये. आता आणि ह्याचं ब्लाऊज पीस आहे हा. जरीच्या साड्या नाही, हटके साड्या, कुठेही जाताना वेगळं काहीतरी घालावंसं वाटतं आणि त्याच्यासाठी ह्या साड्या फक्त 2000 रुपये ह्याची किंमत आहे. फक्त 2000 रुपये. screenshot काढायचा आहे. ही साडी जी आहे ना, ह्यात अजून 2 कलर्स आहेत, ते पण मी तुम्हाला लगोलग दाखवून घेते. ह्या साडीतले हे 2 कलर आहेत. असा शेवाळी मस्त कलर आहे आणि हा त्याचा पदर आणि हे काठ. अतिशय फॉल सुंदर सॉफ्ट असं सिल्क आहे, खूपच सुंदर आहे. पहा काय उठून दिसते साडी. आणि ह्याची किंमत आहे फक्त 2000 रुपये. ही पण साडी जर आवडली असेल तर screenshot काढून घ्यायचा आहे. हा पदर आहे आणि ही साडी जी आहे ती ओव्हरऑल अशी असणार आहे. फक्त 2000 रुपये ह्याची किंमत आहे. हा पदर असणार आहे. हा ग्रेकडे झुकणारा ग्रे कलर म्हणता येईल असा हा कलर आहे. अतिशय अप्रतिम असं डिझाईन आहे ह्याचं, सुंदर एलिगंट नाजूक खूप सुंदर आहे. आणि हा जो प्रकार आहे ते बघा, पूर्ण भरलेली साडी आहे, जामदानी आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. हा पूर्ण असा जरीचा पदर आहे, पण जर असली तरी ती अशी चकचकीत जर नाहीये. जर जी आहे ना ती अशी चकचकीत जर नाहीये, त्यामुळे घालायला पण छान वाटेल आणि अतिशय सुंदर असा प्रकार आहे. ही अशी साडी असणार आहे. किंमत आहे फक्त 2000 रुपये. screenshot काढायचा आहे. ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज पीस असणार आहे आणि साडीचा रंग जो आहे तो असा निळसर रंग आहे, निळा रंग, असा सुंदर रंग आहे. ह्याच्यामध्ये अजून एक कलर आहे, गोल्डन आणि ग्रे. हे त्याचे काठ. screenshot काढायचा आहे. ह्याचा पण पदर सेम तसाच असणार आहे, गोल्डन. हा हा काय सुंदर दिसतंय, कॉम्बिनेशनच अप्रतिम आहे हे. असं असणार. screenshot काढून घ्यायचा आहे. 7875593703. माझा नंबर पाठ करून ठेवा बरं का, कारण फार गरजेचा आहे तो. तर ह्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि availability Check करायची आहे, screenshot पाठवून आणि मग नंतर ऑर्डर बुक करायची आहे.